साठी मर्यादित नसून या भारत देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजन वर्गीय जो समाज आहे, त्या बहुजन वर्गीय समाजाच्या अस्मितेचं प्रत्येक ठिकाण आहे. संपूर्ण आयुष्य सद्गुरू सेवालाल महाराजांनी मानवतेची शिकवण दिली, सद्गुरू सेवालाल महाराजांनी सहिष्णुतेची शिकवण दिली, सद्गुरू सेवालाल महाराजांनी स्त्री पुरुष समानतेची शिकवण दिली. एवढे उच्च मूल्य जोपासण्याचं काम या सद्गुरू सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. म्हणून या भारत देशातील, या महाराष्ट्रातील सरकारला मला सांगायचं आहे की सर्वप्रथम पहिल्यांदा या पुन्हा या ऐतिहासिक नगरीमध्ये, पुन्हा या विद्यानगरीमध्ये, येरवड्याच्या ठिकाणी चिमा गड्ड्यातील चिमा गार्डन मध्ये सद्गुरू सेवालाल महाराजाच्या जो पुतळा त्या ठिकाणी अनावरण होणार आहे, त्यासाठी चौथऱ्याच्या बांधकामासाठी तत्कालीन जे आमदार होते टिंगरे साहेब यांनी पन्नास लाख रुपये शासकीय निधी त्या ठिकाणी उपलब्ध.